संत तुकाराम महाराज वैकुंठगमन सोहळ्याने सरवडेला प्रतिपंढरपूर बनवले. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या वैकुंठ गमनाला तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने महाराष्ट्रभर आयोजित करण्यात आलेल्या सोहळ्यात सरवडे तालुका राधानगरी येथे अठरा ते सत्तावीस जानेवारी या कालावधीत त्रिशतकोत्तरीय अमृत महोत्सवी सहदेह वैकुंठ गमन सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याचा समारोप सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी नऊ ते अकरा या वेळेत गुरुवर्य हरिभक्त परायण बाळासाहेब देहुकर महाराज यांच्या काला कीर्तनाने झाला.
या सोहळ्याचे प्रमुख उद्दिष्ट संत तुकाराम महाराजांचे विचार घरोघरी पोहोचून मानवी जीवन कृतार्थ करणं हे होते. यासाठी गावकऱ्यांसह अनेक भक्तांनी अथक परिश्रम घेतले. यामध्ये सरपंच रणधीर सिंह मोरे, समिती कार्याध्यक्ष हरिभक्त परायण शिवाजीराव वाघवेकर, अध्यक्ष हरिभक्त परायण रोहित सावंत, खजिनदार हरिभक्त परायण विलास मोरे, सचिव हरिभक्त परायण डॉक्टर जयवंत पाटील, सहसचिव हरिभक्त परायण कृष्णात पाटील यांचे विशेष योगदान लाभले. या भव्य आणि दिव्य सोहळ्याने सरवडे गावाला प्रति पंढरपूर म्हणून मान्यता मिळवून दिली. सोहळ्याने महाराष्ट्रभर भाविकांच्या मनात एक अमीट छाप पाडली आहे. हा सोहळा न भूतो न भविष्यती असा होता, असे अनेक भाविकांनी नमूद केलं. सरवड्यातील ग्रामस्थांनी संत विचारांच्या प्रसारासाठी दाखवलेली एकता, अखंडता आणि समर्पण भाविकांच्या हृदयात कायमचा ठसा उमटून गेला. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.